मंडळी, जर तुम्ही हे कलेक्शन ठेवलं ना तर नक्की समजा तुमचा व्यवसाय स्टार्टच झाला. जसं तुम्ही हे बघू शकता, तुम्हाला हेवी ब्रॉकेटचे ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे, प्लेन साड्या, त्याच्यावर हेवी वर्कचा ब्लाऊज एक नंबर दिसतं मंडळी. तुम्ही या साईडला तुम्ही बघू शकता प्लेन साडी आहे आणि याच्यावर पूर्ण तुम्हाला वर्कचा ब्लाऊज पीस मिळणार आहे. मग उशीर का करत आहात, एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. या ठिकाणी तुम्हाला टोटल कलेक्शन मिळतात, प्रिंटेड असो, वर्क साडी असो किंवा काहीतरी फॅन्सी साडीचं कलेक्शन हवं असेल तरी तुम्ही इथून परचेस करू शकता. या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक साडी कॅटलॉग सोबत मिळत असते. इथं छोटं कॅटलॉग आहे, जर बुक सोबत तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला व्हिजिट करावं लागेल अजमेरा फॅशन मध्ये, तर नक्कीच एकदा व्हिजिट करा. पण नेमकं आजचं कलेक्शन नेमकं काय आहे आपण ते कलेक्शन बघितलं तरच आपल्याला कळणार आहे. ज्यांनी प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन ठेवलं त्यांच्यासाठी मस्त न्यूज आली, म्हणजे की तुम्हाला वर्क साड्यांचं कलेक्शन स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये या ठिकाणी मिळणार आहे. प्रॉपर तुम्हाला याच्यात कट बॉर्डरचं जे आहे ना प्रॉपर मिळणार आहे वर्क, म्हणजे की वर्क साड्या पण आपण थोड्या ऍड केल्या तर आता सीझन वाईज जे कलेक्शन विकलं जातं ना तर याच्यामध्येच आपल्याला डबल मार्जिन मिळत असते. ब्लॅक कलर मध्ये तुम्ही बघू शकता, याच्यात सिरोस्की आहे वाटतं, हा सिरोस्की आणि थोडं चमकीचे याच्यामध्ये डिझाईन्स बनवले आहे, खूपच सुंदर आहे. पार्टीवेअर कलेक्शन हवं असेल स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये तर आजचा व्हिडिओ खरंच तुमच्या कामाचा आहे. व्हिडिओ जो आहे ना सेव्ह पण करा आणि अशाच एका गरजू म्हणजे की ज्या व्यक्तीला व्यवसाय करायचा त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. हे बघा पुढचं तुम्ही बघू शकता जॉर्जेट मटेरियल आहे, खूपच सुंदर याच्यावर डिझाईन्स बनवली आहे. असं नका डोक्यात घेऊ की हे आपल्याकडे चालत नाही. बघा कुठलंही कलेक्शन जर तुम्ही ठेवलं तर नक्कीच सेल आउट होत असतं. दुकानात कुठलंही कलेक्शन ठेवलं ना तर काय होतं, ऍटलिस्ट दुकानात जे कस्टमर येते ना त्याला दिसलं ना ते नक्कीच ते मागतात. जसं तुम्ही इथे डिस्प्ले ठेवले जे प्रॉडक्ट बघतायत ना, आपल्याला वाटतं समजा तुमच्या एखाद्या नजरेमध्ये इथे एखादं पीस अडकलं, समजा हे अटकला म्हणजे की तुम्हाला बघितलं आणि हे पीस आपल्याला बघायचं आहे तर आपण या पद्धतीने बघू शकतो. तर तुम्हाला पण असेच डिस्प्ले करूनच जे दुकानात आहे ते ऍड करायचे, लावायचे आणि डिस्प्ले केल्यानंतर खूप सुंदर दिसतं, म्हणजे सुंदर दिसते, साडी पण छान असते त्याच्यामध्ये, म्हणून तुम्हाला पण असं डिस्प्ले करून ठेवायचं आहे. जसं तुम्ही हे पुढचं कलेक्शन बघत आहात तर ब्ल्यू कलर आहे, जरीचं वर्क आहे पूर्ण प्रॉपर, याच्यावर मशीनने काम केलेलं असतं. पुढचं तुम्ही बघा, हे बघा यासारखे तुम्ही असे कलेक्शन सॅम्पल म्हणून सुद्धा आपल्या दुकानात ओपन करून ठेवा, म्हणजे की काय याचे कलर असतील, डिझाईन्स असतील, रेंज वाईज आपल्याकडे पॅटर्न्स मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. या साईडला तुम्ही बघू शकता ऑफलाईन कस्टमर आलेले असतात, कारण काय असतं ना बरेच लोक खूप ठिकाणावरून येतात, UP, Bihar, Jharkhand, Maharashtra किंवा बरेच काहीतरी गावं आहेत त्या ठिकाणातून येत असतात. मग त्यांच्या एरियात काय चालणार आहे किंवा ते काय सेल करू शकतात हे खूप जास्त प्रश्न घेऊन आलेले असतात आपले जे कस्टमर इथे येतात. आणि मेन म्हणजे सुरतमध्ये आले का त्यांना भीती वाटते की सुरतमध्ये अजमेरा फॅशन शोधायचं कुठं. बिलकुल टेन्शन नका घेऊ. जर तुम्ही सुरत स्टेशनला जर आले तर एकदा कॉल करा, तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुविधा मिळत असते. म्हणून बिनधास्तपणे तुम्ही अजमेरा फॅशन सोबत जुडून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. ब्लॅक कलर मध्ये तुम्ही बघू शकता, याच्यात तुम्हाला सिरोस्कीचं वर्क मिळणार आहे, छानपैकी तुम्हाला टसल्स याच्यासोबत पण मिळणार आहे. बघा, पार्टी वेअर कलेक्शन आहे, याच्यामध्ये डबल मार्जिन मिळवायची, ऑफकोर्स तुम्ही डबल मार्जिन लावून सेल करू शकता. म्हणजे की इथे 121 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मध्ये वर्क साड्या या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला यांच्या प्राइस माहिती करायची असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. आपली ऑनलाईनची टीम आहे म्हणजे की अजमेरा फॅशनची, ती तुम्हाला प्रॉपर डील करत असते. तुमच्या एरियामध्ये कुठलं कलेक्शन चालेल. पण लिटरली माझं एक मत आहे, जर तुम्ही व्हिडिओ बघता, रील्स बघता, कुठलाही कलेक्शन माझं व्हिडिओचं बघितलं ना तर नक्कीच तुम्ही एकदा अजमेरा फॅशनला भेट द्या. इथे सगळे कलेक्शन बघा, हातामध्ये घ्या, क्वालिटी कशी आहे, रेंज कशी आहे, तुम्हाला प्रॉपर तुम्हाला परवडेल का, तुमच्या दुकानात विकला जाईल का, ह्या सर्व गोष्टी तुम्ही नोटीस किंवा ज्या काही सगळ्या प्रश्न आहेत त्यांचं प्रश्नांचं एकदम निवारण करूनच तुम्ही इथून पर्चेसिंग करा. कारण की तुम्हाला व्यवसाय पुढे वाढवायचा आहे, व्यवसाय तुम्हाला करायचा आहे. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशन मध्ये. म्हणजे I think मी तुम्हाला 8-9 कलेक्शन दाखवले असतील तर कलेक्शन पैकी निदान 4 किंवा 5 तर आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओही त्याच्यासोबत आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.